कुठल्याही बँकेत खातं नसलेला आणि दोन्ही खिसे रिकामे असलेला जगातला सगळ्यात श्रीमंत राजकारणी या महाराष्ट्राने पाहिला आहे. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कळलंच असेल आजचा विषय आपण कशावरती चर्चा करणार आहोत आपण, तर नक्कीच आपण dharmaveer 2 विषयी चर्चा करणार आहोत. तुम्ही पाहिलंच असेल, तुमच्या माझ्यासारख्या लाखो लोकांनी dharmaveer 1 काय होता हे तुम्ही पाहिलंच असेल, त्याच्यामध्ये काय गोष्टी होत्या. दिघे साहेबांचा मृत्यू पहिल्याच ह्याच्यात दाखवला गेला, पण dharmaveer 2मध्ये काय असणार आहे, dharmaveer 2मध्ये साहेबांच्या मृत्यूनंतर काय झालं, साहेबांच्या मृत्यूविषयी संशय आजही ठाण्यात तसाच आहे, तर त्याचे रहस्य उलगडणार आहे काय, साहेबांचं हिंदुत्व नक्की काय होतं, गोष्ट साहेबांच्या हिंदुत्वाची म्हणजे नक्की काय, यासारख्या अनेक गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, dharmaveer 2ची वाट तुमच्या माझ्यासारखे लाखो जण वाट तर पाहतातच आहेत, पण त्याआधी dharmaveer 2 यामधलं साहेबांचं हिंदुत्व नक्की काय होतं त्याविषयी आपण चर्चा करू. तर तुम्ही मित्रांनो कधी आनंद आश्रमात आला असाल, तुम्ही पाहिलंच असेल साहेबांच्या खोलीमध्ये की साहेबांच्या खोलीमध्ये अनेक अशा गोष्टी आहेत. तुम्ही कधी बाहेरून पाहिलं असेल, कधी सोशल मीडियावरती पाहिलं असेल, साहेबांच्या खोलीत जाऊन पाहिलं असेल. तर अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामध्ये दिघे साहेबांच्या खोलीत साधू संतांचे फोटो आहेत, त्यांच्या गुरूंचे फोटो आहेत, काही धार्मिक गोष्टी आहेत, त्रिशूळ वगैरे आहेत. तर हे झालं आपल्या डोळ्याला दिसणारं हिंदुत्व. पण साहेबांच्या दृष्टिकोनातून हिंदुत्व काय होतं, साहेबांच्या मते हिंदुत्व, त्यांच्या आचरणातलं हिंदुत्व कसं होतं हे आपण पाहणार. खरं तर दिघे साहेबांचा एक फंडा होता. दिघे साहेब कुणी समोरचा एखादा 100 वेळा जरी चुकला तरी शांत राहायचे, त्याला माफ करायचे. पण 101व्या वेळी त्यांनी जर चुकी केली तर त्याला कधीच क्षमा करायची नाही, त्याला कधीच माफी नसायची. यासारख्या अजून एक तुम्ही पाहायला गेलात तर दिघे साहेबांकडे जर आनंद आश्रमात कुणी गरजू विद्यार्थी आला की साहेब माझी परिस्थिती नाही आहे, मला कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं आहे, तर साहेबांना ही गोष्ट माहिती होती <coughs> की आपल्या एका सहीवरती या मुलाचं ॲडमिशन होणार आहे. पण साहेब त्या मुलाला घेऊन त्या शाळेत जाऊन त्यांच्या प्राचार्यांसमोर, मुख्याध्यापकांसमोर बसून सांगायचे की हा माझा विद्यार्थी आहे, त्याला ॲडमिशन पाहिजे, त्यांचं करून द्या. कारण साहेबांच्या नजरेतून, साहेबांच्या दृष्टिकोनातून हिंदुत्व हे होतं की त्या गुरुजनांपेक्षा मी मोठा नाही आहे, त्या गुरुनी कित्येक पिढ्या घडवल्यात. तर दिघे साहेबांचं असं हिंदुत्व होतं. आणि आता आपण चर्चा करू खूप चाहत्यांना ज्याची आशा लागली आहे धर्मवीरांच्या, त्याबद्दल आपण आज चर्चा करतोय आता. तर गेल्या काही महिन्यातच अल्पावधीतच धर्मवीर एकने इतका धुमाकूळ घातला, तर dharmaveer 2 कधी येतोय याची तुम्हा आम्हाला पण अपेक्षा लागली आहे. तर तुमच्यासाठी मित्रांनो ही बातमी आहे की dharmaveer 2 याचं शूटिंग पूर्ण झालेलं आहे आणि त्याची तारीख काय आहे ही तर मित्रांनो अद्यापही कळलेली नाही आहे. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एका व्हिडिओमध्ये, गुगलवरती अशा अनेक गोष्टींमध्ये शिंदे साहेबांनी सांगितलं आहे की आत्ताच नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर dharmaveer 2 येण्याची शक्यता आहे. तर माझ्या मते येत्या 2-3 महिन्यातच, 2 ते 4 महिन्यातच येण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही जितकी वाट पाहताय तितकीच मी वाट पाहतोय. धर्मवीर 2च्या रिलेटेड अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण अनेक किस्से घेऊन येणार आहोत. तर अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून साहेबांच्या हिंदुत्वाबद्दलच्या त्यांचे किस्से व्हिडिओ टाकली की सगळ्यात पहिले ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.